गूळ घालून केलेले गव्हाच्या पिठाचे भजी, अहो म्हणजे आपले गुलगुले 10 मिनिटात होतात बरं का, आणि इतके मस्त लागतात. वरून असे कुरकुरीत आणि आतून असे छान जाळीदार सॉफ्ट, सुंठ बडीशेपची अशी मस्त चव असलेले. शिकायचे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय रमजान ईद स्पेशल गुलगुले. गुलगुले म्हणजे आपण गव्हाच्या पिठाचे गूळ घालून केलेले भजी म्हणू शकतो. खूप मस्त छान अशी जाळी पडलेली असते, खुसखुशीत होतात आणि खूप भारी लागतात. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हा सर्वांना रमजानच्या खूप मनापासून शुभेच्छा. तर मला आठवतंय आमच्या लहानपणी म्हणजे गावाकडे कसं असतं ना, शहर मोठं असतं पण ओळखी आपल्या अगदी आजूबाजूचेच लोक ओळखीचे असतात, पण गाव लहान असल्यामुळं अख्खं गाव आपल्या ओळखीचं असतं. त्यामुळं रमजान ईद आली की आम्हाचं ठरलेलं असायचं, आम्हाला ते सगळी जी घरं असतात की नाही मुस्लिम बांधवांची, त्यांच्याकडे आम्हाला माहिती असतं की आम्हाला कोणाकोणाकडे इन्व्हिटेशन मिळालं आहे. आम्ही घरी जेवायचोच नाही, प्रत्येकाच्या घरी शिरखुर्मा आणि गुलगुले खायला जायचो. खूप मजा यायची आणि त्याची एक वेगळीच चव असायची. आज आपण तेच गुलगुले कसे करायचे ते बघणार आहोत. खूप सोपी आणि पौष्टिक रेसिपी आहे आणि करायला सोपी आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचनची खासियत म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर गुलगुल्यासाठी आपण घेतलंय 1.5 कप गव्हाचं पीठ. आपलं नेहमीच्या चपातीचं किंवा पोळीचं पीठच चालतं. 1 कप चिरलेला गूळ, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा खसखस, अर्धा चमचा सुंठेची पावडर, चवीप्रमाणे साधारण पाव चमचा मीठ आणि पाव चमचा खाण्याचा सोडा. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गुळाचं पाणी करायचं आहे. त्यासाठी बोलमध्ये घेतला गूळ, यामध्ये 0.75 कप पाणी घालते. अर्धा ते 0.75 कप पाणी घालायचं आणि याला विरघळून घ्यायचं. तर आपण काय करूयात, गूळ विरघळायला जरा वेळ लागतो, त्यामुळे याला एक 10 ते 15 मिनिटं असंच ठेवून देऊ. तर गूळ एक 15-20 मिनिटं भिजू घातला, त्याला मी 2 मिनिटं हलवून घेतलं आणि हे बघा ह्याचं पाणी झालंय, गूळ पूर्ण विरघळलाय. याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता तो आपण काय करूया, बडीशेप आणि ही जी खसखस घेतली आहे ती खलबत्त्यामधून थोडीशी कुटून घ्यायची. म्हणजे आपल्याला बारीक वगैरे करायची नाही, फक्त असं थोडंसं भरडल्यासारखं करायचं. तर आपण याला कुटून घेतलं आणि हे बघा असं जाडसरच ठेवलं आहे. आता गुलगुल्याचं मिश्रण करायचं आहे, त्यासाठी गव्हाचं पीठ एका मिक्सिंग बोलमध्ये काढलं, त्यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ, अगदी पाव चमचा, गोड पदार्थ आहे ना म्हणून थोडंसं मीठ घालायचं, कुटलेली बडीशेप आणि खसखस, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि पाव चमचा खाण्याचा सोडा. याला मिक्स करूया.
आता आपण जे गुळाचं पाणी केलं आहे ना, हे गाळून घालायचं. तर काय करा, सुरुवातीला थोडं पाणी घालायचं, याला मिसळून घ्यायचं. शक्यतो एवढं पाणी बरोबर होतं, पण कधी कधी जास्त पातळ होण्याची शक्यता असते. अगदी चुकून पातळ झालं तर तुम्ही जास्तीचं गव्हाचं पीठ वाढवू शकता. तर हे पीठ आपल्याला सरसरीतच पाहिजे भज्याच्या पिठाप्रमाणे, त्यामुळं मी सगळं गुळाचं पाणी घालून घेतलं. गुळाचं पाणी गाळून घालायचं, कारण त्याच्यात काही कचरा खडे असतील तर ते निघून जातात. आता याला मिक्स करूया. आणि तुम्हाला वाटलं की पाणी कमी पडतंय तर तुम्ही वरून जास्तीचं पाणी घालू शकता. तर सगळं गुळाचं पाणी इथं मी वापरलं आहे आणि हे बघा, हे असं झालं आहे. पण आपल्याला अजून थोडंसं सरसरीत पाहिजे, त्यामुळं मी एक 2 ते 3 चमचे जास्तीचं पाणी घालते. हे पीठ जरा ना पातळच असतं, आपल्याला असे गोल गोल दहीवड्याचं मिश्रण कसं असतं पातळ, तसं आपल्याला हवं आहे. तर हे बघा, अजून एक 2 चमचे जास्तीचं पाणी घातलं आणि हे आपलं मिश्रण असं छान सरसरीत तयार झालं आहे. व्यवस्थित आपल्याला हे भजी सोडता येत आहेत. लगेच भजी तळायला घेऊ. तर आता गुलगुले तळायला घेऊ. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण कोणतेही केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता तेल आपण ठेवलं आहे, याला मध्यम गरम करून घेऊ. आता तेल आपलं मध्यम गरम पाहिजे. तेल खूप गरम करू नका, कारण याच्यामध्ये गूळ आहे, तो पटकन असा गरम होतो आणि गुलगुले करपू शकतात. त्यामुळे आधी कसं तापलंय चेक करूयात. तर हे हाताला चिकटतं, त्यामुळे थोडासा पाण्यात हात घ्यायचा, एक थोडंसं मिश्रण टाकून बघू. तर हे बघा, मिश्रण छान तळलं जातंय आणि आपोआप वर येतं, याचा अर्थ व्यवस्थित तेल तापलेलं आहे. आता पाण्यामध्ये हात घ्यायचा आणि भज्यांप्रमाणे याला सोडायचं. फक्त खूप मोठं ठेवू नका बरं का, कारण काय होतं, तुम्ही याला खूप मोठं ठेवलं ना, तळून ते डबल होतं आणि मग गुलगुले खूप मोठे होतील. त्यामुळे आपली लहान सुपारी असते ना, तेवढे करायचे. आणि तुम्ही जरी आत्ता हे असे सोडले, जरा वाकडे तिकडे झाले, ते आपोआप गोल होतात आणि मला वाटते म्हणूनच याला गुलगुले म्हणत असावेत. आणि छान असा आकार धरलाय, एकदम असे गोल गोल झालेले आहेत भज्यांप्रमाणे. आता गॅस कमी ठेवायचा आणि याला असं छान असं आतपर्यंत मंद आचेवर आणि वरून हलका तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. गुलगुले छान तळून झालेत, फार वेळ लागत नाही. एक बॅच तळायला 3 ते 4 मिनिट लागतात, एकदम मंद आचेवर. टाकताना लहान सुपारी एवढे टाकले होते, काढताना अशी मोठी सुपारी असते ना, तेवढे फुगून गोल झालेले आहेत. आणि आपले मस्त गुलगुले तयार झालेले आहेत. हा हा, मस्त असा गुळाचा गोड वास येतोय. आता उरलेले गुलगुले पण असेच तळून घेऊ. तर लक्षात घ्या, गुलगुले तेलात सोडत असताना तेल व्यवस्थित गरम पाहिजे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आणि गुलगुले सोडून झाले, त्यांनी आकार धरला की गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर तळून घ्यायचे. तुम्हाला गुलगुले सोडताना असं वाटतंय जरा चिकटायला लागले की मग थोडासा पाण्यामध्ये हात घ्यायचा.
तर अशा प्रकारे आज आपण इथं रमजान स्पेशल गुलगुले कसे करायचे ते बघितलं. हे खरं तर रमजानलाच नाही, असे कधीही करून खायला बरे पडतात, कारण बघितलं किती सोपं आहे. गुळाच्या पाण्यामध्ये गव्हाचं पीठ, सुंठ, बडीशेप, खसखस घालायची, सोडा मीठ घालायचं आणि तळायला घ्यायचं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.